अक्कलकोट तालुक्यातील श्री स्वामी समर्थ तसेच जागृती मारुती मंदिर तसेच हैदरा, गाणगापूर आदी देवस्थान असून सोलापूर मुंबई बेंगलोर गाडी या गाडीचे जनरल डब्बा एक वाढवण्यात यावा. सध्या या गाडीला प्रवासी नागरिक व भक्तांची गर्दी वाढत चालली आहे. सध्या या गाडीला एकच जनरल डब्बा असल्याने प्रवासी नागरिकांची गैरसोय होत आहे. सिद्धेश्वर उद्यान एक्सप्रेसला जनरल डब्बा वाढवण्यात यावा, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रवासी नागरिकांनी दिलाय. सध्या सोलापूर, पुणे तसेच गुलबर्गा, कर्नाटक, अक्कलकोट श्री स्वामी समर्थ देवस्थानला दर्शनासाठी प्रवासी नागरिक देवदर्शनासाठी येत असतात, तरी जनरल डब्बा वाढवण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
कुठं चाललो आपण?
सोलापूर या पुणा.
बरं, जनरल डबा जनरल डबा आहे. या डब्या जनरल डबा फुल झालेला आहे का?
हां हा, फुल झालेलं आहे.
बरं, तुमची काय मागणी आहे?
पॅक आहे, पॅक. काय अजून एक डब्बा जोडलेलं बरं असते मला.
प्रॉपर कुठला आहे तुम्ही?
प्रॉपर बोरोटी.
बोराटीचा आहे. बरं, आता कुठं चाललो आपण?
हां, गाडीच नाही ते लोकल पाळी गाडी पण नाही, हे पण नाही.
सिद्धेश्वर उद्यान एक्सप्रेस आहे ह्या.
हां.